काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांच्या शिष्या वेणा स्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित वेणा पावली पूर्णविराम या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. सर्वांच्या अनुपस्थितीत पहिला दीड महिना नीट गेला. अत्यंत कुशलतेने वेणाने मठाचे कामकाज पाहिले. प्रत्येक गोष्टीत ती जातीने लक्ष घाली. नाही म्हटले तरी तिच्यावरील कामाचा ताण खूप वाढला होता. वेणा मनाने कणखर असली तरी शरीराने काहीशी दुबळी होती. स्त्रीसुलभ नाजूक होती. हे सारे व्याप सांभाळताना प्रथम तिला काही वाटले नाही. पण फाल्गुन पौर्णिमा झाली अन वेणाने अंथरूण धरले. एकदम तापाने ती फणफणलीच. अंगाला स्पर्श करताच चटका पोळावा एवढा ताप तिच्या अंगात भरला. उभे राहिले की आपण चक्कर येऊन पडणार तर नाही ना, असे तिला वाटे. तशा परिस्थितीत तिने मांड नदीवर जाऊन स्नान केले. सर्व कामे उरकू लागली. दोन तीन वेळा ती जमिनीवर कोसळली. पण समर्थांनी देहदुःख ते सुख मानीत जावे, विवेके सदा सस्वरूपी भरावे सांगितले ना, मग देहाची पर्वा काय करायची? म्हणून तिने सर्व प्रकारची कुपथ्ये केली. ताप चांगलाच वाढला. पंधरा दिवसांनी उत्सव सुरू होणार. मी आता उत्सवाच्या उद्वार्चनास येणार असा अक्काने निरोप दिलेला. आम्ही अखेरचे दोन तीन दिवस येऊ असे समर्थांचे पत्र आलेले. उत्सवाची उदंड कामे पडलेली. रोजचा उभ्याने जप करताना या साऱ्याची वेणास आठवण झाली. खरं म्हणजे ती तापाने एवढी फणफणली होती की दोन तास उभे राहून जप करणे तिला शक्यच नव्हते. पण देहदुःख ते सुख मानीत जावे हे मनाच्या श्लोकातील भूत तिच्या मानगुटीवर बसले होते ना? अशा विकलावस्थेत वेणाने काय करावे? तिने स्वतःला रामासमोरील खांबास बांधून घेतले. हातात जपमाळ घेतली अन जप सुरू केला.
पण लक्ष जपात लागेना. आज तिचे मन एकाग्र होईना. तिला उत्सवाच्या पूर्वतयारीच्या कल्पनेने जणू ब्रह्मांड आठवले. हातातील माळेचे मणी खूपच मंदगतीने फिरत होते. पण दोरा तुटताच सारे मणी सरसर ओघळून पडावेत तसे विचारांचे मणी मनाचा धागा तुटल्याने सैरावैरा पळू लागले. खूप प्रयत्न करूनही तिचे मन एकाग्र होईना. त्यात वेदना एवढ्या असह्य झाल्या की ती मनातून कळवळू लागली. तिला एकच चिंता लागली. आता उत्सवाची तयारी कोण करणार? कशी करणार? समर्थ काय म्हणतील? चकल्या, चिवडा, लाडू, सांडग्याचे पापड, कुरडया, करंज्या, फेण्या, मेथकूट, सांजे, मांडे, भाजणी मसाला, अनारसे हे सारे पदार्थ या आठ-दहा दिवसातच कोण करणार? येथे मी जर असेच अंथरूण धरले तर माझी सेवाच इतरांना करावी लागणार ना? तर मग रामाच्या सेवेचे काय? रामनवमीचे काय? वेणाला एकदम रडू फुटले. तिचा धावा ऐकणारे फक्त रामरायच होते. रामाच्या उत्सवाचे वैभव लेशमात्र कमी होता कामा नये ही तिची तळमळ. ती फक्त रामरायासच सांगू शकणार होती. साश्रू नयनांनी वेणा म्हणू लागली. पतित पावना जानकी जीवना, अरविंद नयना रामराया. अक्का गावी गेली मज व्यथा झाली, दयाळा राहिली नवमी माझी. नवमी समारंभ पाहू द्या बरवा, मग देह राघवा जावो राहो. अक्का गावा जाता तूच निरविले समर्था, ते भाक रघुनाथा साच करी. सोसवेना व्यथा ऐके सीताकांता, वेणीचे आकांता पाव वेगी. ऐकोनी करुणा अयोध्येचा राणा, मूर्तीच्या नयना अश्रू आले. ऐकोनी वचन जानकी जीवन, कृपेचा पावन वेणीस दिल्हा. भगवंतासाठी रडणारे भक्त महाराष्ट्राच्या आध्यात्मिक इतिहासाने अनेक पाहिले आहेत. पण भक्तासाठी रडणारा भगवंत चाफळच्या रंगभूमीवर भक्तीचे अद्भुत नाट्य सादर करीत होता, साकार करीत होता. वेणाची ती अवस्था पाहून खुद्द रामरायाच्या नेत्रातून अश्रू वाहू लागले. ते अश्रू जणू पश्चात्तापाचे होते. आपल्या लाडक्या भक्तास दिलेल्या शारीरिक तापाचे परिमार्जन जणू रामप्रभू त्या अश्रुधारांनी करू पाहत होते. इथे भगवंतच भक्ताशी एवढा एकरूप झाला होता की भगवंत भक्त यातील द्वैत संपवू इच्छित होता. भगवंतासच भक्तापासून विभक्त राहावे असे वाटेना. रामरायाच्या नयनातून आलेले अश्रू पाहताच वेणाने खांबाचा दोर सोडला. ती त्वरेने रामाजवळ गेली. मूर्तीच्या चरणाजवळ मस्तक टेकवून ती अश्रूंचा अभिषेकच रामचरणी जणू करू लागली. तिला वाईट वाटले. ती म्हणू लागली, रामराया, भगवंताला रडवणारी भक्त म्हणून आता सर्वत्र माझी अपकीर्ती होणार. उगाच तुला मी त्रास दिला. मला क्षमा कर. पुन्हा अशी भौतिक गाऱ्हाणी तुझ्याजवळ आणणार नाही.
अक्का, अव अक्का. वेणाने ती हाक ऐकताच पदराने डोळे पुसले अन मागे वळून पाहिले. मठातील पुजारी करणारा गडी तिला हाक मारत होता. काय म्हणताय धोंडिबा? वेणाने पुन्हा डोळे पुसत विचारले. प्रकृती बरी हाय ना? जरा दबकतच त्याने विचारले. होय. कशासाठी हाक मारलीस? वेणाने विचारले. येक तरणीताठी प्वार आलीय बगा बाहेरासनी, तुम्हासनी भेटायचंय म्हणूत होती. धोंडिबा सारे अंग हलवीत अन हातवारे करीत म्हणाला. आक्षी सावध बरं आक्का, दादल्याने टाकून दिलेली बाईल हाय ती. धोंडिबाने जोडलेली ही पुस्ती ऐकून न ऐकल्यासारखी करीत वेणा हळूहळू तोल सांभाळीत मंदिराच्या बाहेर आली. प्रवेशद्वाराजवळ उंबरठ्यावर एक बाई, बाई कसली, तरुण मुलगीच बसलेली होती. गोऱ्या रंगाची, किडकिडीत बऱ्यापैकी साडी नेसलेली, अंगात दोन तीन तोळे सोने, गळी मंगळसूत्र, शेजारी गच्च सामानानी भरलेली पिशवी ठेवलेली अशा अवस्थेत ती बसली होती. वेणाच्या मंदिरातील पायऱ्या उतरून होईतो ती तिच्याजवळ पोहोचली अन त्या मुलीने वेणास वाकून तीन चार वेळा हात नाचवीत नमस्कार केला. तिचे वय जेमतेम वीस बावीस वर्षांचे असावे असे वेणास वाटले. तिच्या खांद्यावर प्रेमाने हात ठेवीत वेणाने विचारले, माझ्या खोलीवर पोहोचवतेस मला? चक्कर येऊन पडेल असे वाटतंय. हो, ती आनंदाने म्हणाली. आक्का, म्या विचारले तवा खोटं बोललात व्हय? हळूच पुटपुटत तो गडी आपल्या कामाला निघून गेला. काय नाव तुझं मुली? काय करतेस? कशी आलीस? का आलीस? वेणाने एकदमच तीन चार प्रश्न विचारून टाकले. खोलीत गेलो की सारं सांगते तुम्हाला. आजूबाजूला पाहात ती मुलगी म्हणाली. आलं लक्षात. वेणा कण्हत म्हणाली. वेणा पोत्यावर बसली. ती मुलगीही बसली. तुम्ही आडव्या व्हा, बसून शीण होतोय तुम्हाला, असे म्हणत त्या मुलीने वेणास ओणवे होण्यास मदत केली. पडल्या पडल्या वेणा ऐकू लागली. मी रामाबाई, शिराळ्याच्या देशपांड्यांची सून. माझा धनी तुकाराम महाराजांचे शिष्य. तीन वर्षे तपश्चर्येला जाणार म्हणाले अज्ञातस्थळी. मी नाही म्हटलं तरी जाणारच म्हणाले. गेले निघून. तीन वर्षांनी परत येतो म्हणाले भक्तीची विद्या हस्तगत करून. मी एकलीच, ना मूल ना बाळ, पण मला देवाधर्माचा नाद. पाटगावच्या मौनी बाबांकडे सहा महिने सेवेला होता. बाबांनी देह ठेवला. मी पुन्हा पोरकी झाले. असो. साधकहो, परमपूज्य वेणास्वामींच्या मदतीसाठी आलेली रामाबाई कशी होती हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ.
आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.